तुम्हाला भेटला नाही. आता तुम्हाला चिंता वाटू लागली की आता लाडकी बहीण योजनेचा हप्ता आम्हाला भेटेल का नाही. तर आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून बऱ्याच लाडक्या बहिणींच्या कमेंट आहेत ते वाचणार आहोत. त्या कमेंटच्या माध्यमातून तुम्हाला सांगणार आहोत की आता तुम्हाला हप्ता भेटेल का नाही. चला जास्त वेळ न घेता आपण कमेंट वाचूया. प्रत्येक लाडक्या बहिणीची कमेंट घेऊया आपण. ठीक आहे. या ताईची कमेंट आहे, नाही आले पैसे कधी येणार, नागपूर. ठीक आहे. या ताई नागपूरवरून आहेत. त्यांची कमेंट आहे की आम्हाला पैसे आले नाहीत. तर बऱ्याच ठिकाणी असं झालेलं आहे की पैसे जमा झालेत बऱ्याच ठिकाणी आणि बऱ्याच ठिकाणी नाही झाले. तर त्याचं कारण काय असू शकतं? तर याचं महत्त्वाचं कारण आहे की DBTचा जो प्रोसेस आहे ती थांबलेली आहे. काही कारणास्तव DBT inactive झाल्यामुळे लाडक्या बहिणींना लाडकी बहीण योजनेचा नोव्हेंबर महिन्याचा हप्ता भेटला नाही आहे. आता लाडक्या बहिणींना अशी चिंता वाटते की आता भेटेल का नाही का किंवा आम्ही अपात्र झालो. सध्या तरी कोणीही अपात्र झालेलं नाही ज्यांना ऑक्टोबर महिन्याचा हप्ता भेटला होता त्यांना. ओके, त्यामुळे असं मनात पण आणू नका की आम्ही अपात्र झाल्यामुळे आम्हाला पैसे आले नाहीत. आता पैसे कधी येतील? तर पैसे तुम्हाला सोमवारपासून वितरण केले जाणार आहे. म्हणजे 5 जानेवारीपासून ज्या राहिलेल्या लाडक्या बहिणी आहेत त्यांना वितरण केले जाणार आहे. आता 5 जानेवारीपर्यंत तुम्हाला वाट बघणं गरजेचं आहे. 5 जानेवारी. ओके, तर कमेंटमध्ये आपण प्रत्येक लाडक्या बहिणींची कमेंट घेणार आहोत. ज्या लाडक्या बहिणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर त्यांनी सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. ओके, तर आता ज्या लाडक्या बहिणींना पैसे आले आता त्यांनी करायचं काय? काहीसुद्धा करायचं गरज नाही. KYC केली असेल तरीसुद्धा पैसे नोव्हेंबर महिन्याचे येणार होते आणि नाही केले असेल तरीसुद्धा नोव्हेंबर महिन्याचे पैसे येणार होते. त्यामुळे अजिबात चिंता करू नका. आपण जी माहिती देत असतो एकदम खरोखरी असते, कोणतीही खोटी माहिती या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून दिली जात नाही. आता बऱ्याच ताईंचे आपण कमेंट वाचतोय, म्हणजे एवढ्या लाडक्या बहिणींना एकदम सरकार हे गाळू शकत नाही आहे, हे सुद्धा तुम्ही लक्षात घ्या. किती आपण पाहू शकतो, प्रत्येक कमेंट आपण वाचतोय, प्रत्येक कमेंटमध्ये असं लिहिलेले आले नाही आले नाही, म्हणजे किती टक्केवारी आहे की लाडकी बहीण योजनेचे पैसे येण्याचे. सध्या तरी 40%च लाडक्या बहिणींना पैसे आलेले आहेत. ओके, त्यामुळे टेन्शन घेऊ नका. काय अडचण असेल तर कमेंटमध्ये ना सांगा आम्हाला, आम्ही तुमची अडचण दूर करू. ओके, पाहू शकता किती स्क्रोल करतो मी. प्रत्येक लाडक्या बहिणींचा एकच प्रश्न आहे, नाही आले नाही आले नाही आले. ओके, त्यामुळे टेन्शन घेऊ नका. लाडकी बहीण योजनेचा पैसे जर आले नसतील तर ते सोमवारपासून जमा होतील. ओके, त्यामुळे काळजी करू नका. आपण जे अपडेट देत असतो एकदम खात्रीशीर अपडेट असते. त्यामुळे या बातमी केअर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि काय अडचण असेल तर आपण तुमच्यासाठी थांबूया. कमेंटमध्ये नक्की सांगा कोणाची काय अडचण असेल तर, आपण त्यासाठीच लाईव्ह केलेला आहे. कोणाची काय अडचण आहे सांगू शकता, आपण तुम्हाला नक्की त्या प्रश्नाचं उत्तर देऊ. ओके, बऱ्याच म्हणजे आपण कमेंट पाहतोय, एवढ्या लाडक्या बहिणींना पहिल्यांदाच एवढा हे झालेलं आहे की एवढा प्रॉब्लेम झालेला आहे की पैसे आले नाहीत. म्हणजे का, म्हणजे एकदम सरकार एवढ्यांना तर अपात्र करू शकणार नाही. ओके, सध्या तर निवडणुका चालू आहेत, त्यामुळे बी सरकार हे पाऊल उचलू शकत नाही आहे. ओके, त्यामुळे तुम्ही टेन्शन घेऊ नका, पैसे 100% येतील. पाहू शकता किती कमेंट आहेत खाली. आपण प्रत्येकाची कमेंट पाहतोय, प्रत्येकाचा एकच प्रश्न आहे, पैसे आले नाहीत, पैसे आले नाहीत. त्यामुळे टेन्शन घेऊ नका, तुमचाच प्रॉब्लेम नाही आहे, हा महाराष्ट्रात सर्वांनाच प्रॉब्लेम झालेला आहे. कमेंट वाचा, किती लोकांना पैसे आले नाहीत. <clears throat> चला लाईव्ह स्टॉप करतो, कोण पब्लिक ऑन आहे.